नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता चवताळलेला राकेश थेट नम्रताच्या घरी जाऊन खूपच तमाशा घालतो आणि बोलू लागतो, बाबा बाबा काय केलं तुम्ही हे? माझ्या ईश्वरीचं लग्न त्या अर्णवशी कसं काय लावून दिलं? आता काय अवस्था झाली आहे माझी बघा. अहो तुम्हाला माहिती नाही आहे तो अर्णव कसा आहे. अर्णव ईश्वरीला सपशेल फसवतोय. त्यावर लगेचच आता नम्रताचे बाबा म्हणजेच ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, राकेशजी अजूनही मी तुमचा मान ठेवतोय, याचा अर्थ हा नाही की मी तुम्हाला घाबरतोय. आत्ताच्या आत्ता चालते व्हा इथून, तुम्ही इथून गेलात तरी चालेल आणि यापुढे तुमचं थोबाड घेऊन पुन्हा इथे येऊ नका. त्यावर राकेश म्हणत असतो, असं का बोलता तुम्ही माझ्याशी? तुम्ही मला वचन दिलं होतं की नाही? त्यावर राकेशला थेट ईश्वरीचे बाबा म्हणत असतात, आता मी तुम्हाला शेवटचं सांगतोय, जर आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून नाही गेलात ना तर मात्र मला वेगळा पर्याय अवलंबावा लागेल. त्यावर आता राकेश थेट नम्रताकडे जातो. नम्रता बाजूलाच असते. राकेश म्हणत असतो, नम्रताजी अहो तुम्ही तरी समजून घ्या, माझ्या मनाची काय अवस्था झाली असेल. ज्या मुलीबरोबर माझं लग्न ठरलंय त्याच मुलीला जर तुम्ही दुसऱ्याच्या गळ्यात बांधताय तर अशा वेळेला माझं वेडं होणं स्वाभाविक आहे ना. त्यावर नम्रता म्हणत असते, राकेशजी तुमचं म्हणणंही पटतंय मला, पण जर खरंच तुमची बाजू खरी असेल ना तर आत्ताच्या आत्ता चला, मी तुमच्याबरोबर आहे. तुम्ही अर्णव सरांच्या घरी चला, तिथे जाऊ आपण दूध का दूध पाणी का पाणी करूया. त्यावर राकेश म्हणत असतो, त्या अर्णवच्या घरी जाऊन आपण काय तमाशा घालायचा, उगाचच आपण त्याला का दोष द्यायचा. त्यावर नम्रता म्हणत असते, राकेशजी तुमचं असं म्हणणं आहे ना की त्या अर्णवने सगळा घोळ घातला आहे, त्यामुळे आपल्याला जे काही बोलायचं आहे ते त्यांच्यासमोर बोललं तर सगळं क्लिअर होईल. त्यावर राकेश म्हणत असतो, नाही, आपल्याला त्या अर्णवच्या घरी नाही गेलं पाहिजे, ती चांगली माणसं नाही आहेत. त्यावर राकेशला आता फायनली ही नम्रता म्हणत असते, तुम्ही काही बोला पण मला खात्री आहे तुम्ही जे काही बोलताय ते सगळं चुकीचं आहे. त्यावर मात्र राकेश म्हणत असतो, नाही नम्रताजी नाही, मी चुकीचं काहीच बोलत नाहीये. त्यावर आता राकेशला ईश्वरीचे वडील म्हणत असतात, तुम्ही अजूनही इथेच आहात, मी तुम्हाला मगातपासून सांगतोय, थोबाड घेऊन चालते व्हा आणि तुमचं हे थोबाड पुन्हा माझ्या मुलीच्या किंवा माझ्या घरच्यांसमोर आणू नका. त्यावर राकेश म्हणत असतो, तुम्ही हे खूप चुकीचं वागताय, तुम्ही माझा अशा पद्धतीने अपमान करून हे सिद्ध करताय की तुम्ही गद्दार आहात, गद्दार. त्यावर आता राकेशने आपल्या वडिलांना गद्दार म्हटलंय आणि जयुताईलाही असंच वाटतं की राकेशने आपल्या भावाला गद्दार म्हटलंय. त्यामुळे जयुताई आणि नम्रता राकेशला ठणकावतात, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो, नाहीतर तुझी खैर नाही. त्यावर राकेशला कळून चुकलेलं असतं, आता मात्र इथे थांबलो तर या दोघी मिळून आपल्याला चांगलंच पिटाळून काढतील, धुवून काढतील. राकेश तिथून निघत असतो आणि म्हणत असतो, जातो मी इथून, पण माझं एकच गोष्ट लक्षात ठेवा, ईश्वरीजी फक्त माझ्या आहेत, माझ्या, आणि मी त्यांच्याशिवाय नाही राहू शकत.
त्या अर्णवला मी चांगलाच धडा शिकवणार आहे. असं तसं बोलून आता राकेश तिथून निघतो. आणि अशातच आता नम्रता म्हणत असते, बाबा बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, राकेशजी काही करणार नाहीत. तसं बघायला गेलं तर राकेशजी खूप चांगले आहेत, पण त्यांचं मन दुखावलं गेलं आहे. त्यावर आता जयत्या म्हणत असते, नमो खरंच तुला ना माणसंच ओळखता येत नाही. अगं हा राकेश दिसतो तसा नाहीये. राकेशचा चेहरा दाखवायचा एक आणि चेहरा लपवायचा एक असा आहे. त्यावर ईश्वरीचा फोन नम्रताला आलेला असतो आणि लगेचच आता नम्रता ईश्वरीची चौकशी करत असते. त्यावेळेला नम्रताचा आवाज थोडा वेगळा वाटल्यामुळे ईश्वरी म्हणत असते, ताई काय झालंय, ताई सांग मला, तिथे काहीतरी गडबड झाली आहे का? त्यावर नम्रता बोलून जाते, हो ईशू, इथे राकेशजी आले होते आणि त्यांनी खूपच गोंधळ घातला होता, पण आत्ताच आम्ही त्यांना इथून हाकलून दिलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर ईश्वरी म्हणत असते, त्या राकेशचं ना आता काहीतरी केलं पाहिजे, खूपच डोक्यावर बसायला लागलाय तो. आता ईश्वरी फोनवर नम्रताशी बोलत असताना मागून आलेल्या अंजलीने ऐकलेलं असतं आणि अंजली म्हणत असते, ईशू नक्की कोणाबद्दल बोलतेस तू, राजेशजी? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, नाही ताई, मी राकेशजी आमच्या बाजूला नाही का भाड्याने राहायचे त्यांच्याबद्दल बोलते. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, अच्छा त्यांचं काय झालं? त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई मी तुम्हाला सगळं काही सांगते, फक्त थोडा वेळ थांबा. आणि ईश्वरी नम्रताला म्हणत असते, नम्रता ताई काळजी करू नकोस तू, कधीही काही प्रॉब्लेम झाला तर एनी टाईम फोन कर, मी लगेचच तिथं हजर असेन. त्यावर नम्रता म्हणत असते, अगं ईशू तू इकडची काळजी करू नको, आता तुझं घर ते आहे, तू तिकडे फोकस कर, इकडे सांभाळायला मी आणि जयता आम्ही सगळे समर्थ आहोत. असं बोलून आता नम्रताने ईश्वरीला थोडी पावर दिलेली असते आणि लगेचच आता दोघी फोन ठेवतात. त्यावर लगेचच आपण पाहत असतो अंजली म्हणत असते, सांग मला नेमकं राजेशजी किंवा राकेशजी यांच्याबद्दल काय बोलवतेस तू? त्यावर ईश्वरी म्हणत असते, ताई त्यांनी आमच्या घरी जाऊन खूपच गोंधळ घातला होता, कारण माझं लग्न त्यांच्याबरोबर ठरलं होतं ना, पण अचानकपणे मला अर्णव सरांशी लग्न करावं लागलं. त्यावर आता अंजली म्हणत असते, अगं यात काहीच चुकीचं नाही आहे, त्यांना त्रास होणारच ना, शेवटी त्यांच्या होणाऱ्या बायकोचं लग्न जर दुसरीकडे होतं आहे तर त्यांचा अपमान झाला ना. अशातच आता थेट ईश्वरी म्हणत असते, पण त्यांच्या काही गोष्टी माझ्या कानावर आल्या आहेत की त्यांचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे आणि हे असतानाही ते माझ्याशी लगट करून माझ्याबरोबर लग्न करण्याचा प्रयत्न करत होते. त्यावर आता अंजली म्हणत असते, काय त्यांचं लग्न झालेलं असतानाही? अशातच ईश्वरी हो म्हणते. त्यावर अंजली म्हणत असते, तू काळजी करू नको, मला त्या व्यक्तीचं नाव नंबर दे, मी माझ्या ह्यांना सांगून थेट त्यांना कोर्टात खेचायला भाग पडते. त्यावर ईश्वरी म्हणत असते, हे बरं आहे, मी देते तुम्हाला. आता हे सगळं वाक्य लपून राकेशने ऐकलेलं असतं आणि तो स्वतःशी बोलत असतो, म्हणजे ही राणी सरकार अंजली माझ्या ईश्वरीचाच माझ्या विरोधात वापर करणार आहे, त्यामुळे मला आता सावध राहायला पाहिजे. अशातच आता थेट अंजलीने राकेशला फोन केलेला असतो आणि ती म्हणत असते, काय हो, कुठे आहात तुम्ही, किती दिवस झाले तुम्ही घरी आला नाहीत, अहो तुम्हाला अर्णवच्या बायकोला भेटायचं आहे की नाही? त्यावर राकेश म्हणत असतो, अहो हो भेटायचं आहे राणी सरकार, अहो पण कामच एवढं आहे ना की कामातून मला वेळच मिळत नाहीये. त्यावर अंजली म्हणत असते, तुम्ही ना असंच करता, तुम्हाला ना माझी कदरच नाहीये, बायको घरी वाट बघते पण तुम्ही ना फक्त तुमच्या स्वतःच्या कामाशीच एकदम प्रामाणिक आहात. त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार अहो कशाला काळजी करताय, अहो हे काम संपलं का त्यानंतरचा वेळ हा तुमचाच असणार आहे. असं बोलून आता राकेश अंजलीला खुश करण्याचा प्रयत्न करतो आणि तेवढ्यात अंजली म्हणत असते, ठीक आहे या लवकर, तुम्ही तुमचं काम आटपले लगेच फोन करा, मला कधी तुम्हाला पाहते आणि कधी तुम्हाला अर्णवच्या बायकोची भेट करून देते ना असं झालंय. तेव्हा राकेश म्हणत असतो, अगं राणी सरकार तुझ्यापेक्षाही जास्त आतुर मी आहे त्या ईश्वरीला भेटायला. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट अंजली म्हणत असते, अहो मी त्याच्या बायकोचं नावसुद्धा घेतलं नाही तरी तुम्हाला नाव कसं काय कळलं? त्यावर राकेश म्हणत असतो, अगं असं काय करतेस तू, आत्ताच नाही का बोललीस तू ईश्वरीला भेटायचं? त्यावर अंजली म्हणत असते, अच्छा मी नाव घेतलं का? त्यावर राकेश म्हणत असतो, अगं हो घेतलंस घेतलंस. अशातच आता अंजली म्हणत असते, बघा मी किती वेंधळी आहे, मलाच आठवत नाहीये मी नाव घेतलं की नाही. असं बोलून आता थेट दोघांमध्ये हशा पिकतो. पण राकेश स्वतःशी बोलत असतो, नशीब वाचलो, नंतर आज माझं काही खरं नव्हतं. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.